नमस्ते मुलांनो, इयत्ता 5वी विषय गणित यामध्ये आपण मागच्या भागामध्ये मुलांनो प्रकरण 8 विभाज्य आणि विभाजक या प्रकरणाचा आपण अभ्यास केला होता आणि त्यावर आधारित काही सराव प्रश्न सुद्धा आपण सोडवले होते. तर आजच्या भागामध्ये आपल्याला काय करायचं मुलांनो, की मी तुमची एक परीक्षा घेणार आहे. तर बघा, त्या परीक्षेमध्ये जसं परीक्षेचं स्वरूप असतं की प्रश्न दिलेले असतात आणि त्याचे काही 4 पर्याय दिलेले असतात, तर तुम्हालाही त्याच पद्धतीचे प्रश्न सोडवायचे आहेत. आपण परीक्षेला सुरुवात करूया. अगदी सोप्या प्रकारचे हे प्रश्न आहेत. आपण ज्या पाठाचा अभ्यास केलेला आहे त्या पाठावर आधारित हे प्रश्न आहेत. तर आपण परीक्षेला सुरुवात करूया मुलांनो. बघा, आपल्याला प्रश्न दिलेले आहेत मुलांनो आणि त्या प्रश्नाला 4 पर्याय दिलेले आहेत. तर आपण सुरुवातीचा पहिला प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न आहे 12चे विभाजक टिंबटिंब आहेत. तर बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला की विभाजक, आपण विभाजक आणि विभाज्य यांचा अभ्यास या प्रकरणामध्ये केला होता. त्याच पद्धतीने आपल्याला इथे पर्याय उत्तरांमध्ये दिलेला आहे आणि यातील एकच उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तर आपण पर्याय बघूया. पहिला पर्याय आहे 1, 2, 5 आणि 10. दुसरा पर्याय आहे 1, 3, 7, 21. तिसरा पर्याय आहे 1, 2, 3, 4, 6 आणि 12. चौथा पर्याय आहे मुलांनो 1, 2, 4, 8. तर या 4 पर्यायांपैकी एक आपलं उत्तर आहे मुलांनो. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? 12चे विभाजक. विभाजक म्हणजे काय आपण शिकलो आहे. नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत आहे. अगदी बरोबर, पर्याय क्रमांक 3 म्हणजेच 1, 2, 3, 4, 6 आणि 12. 12चे विभाजक म्हणजे 12च्या पाढ्यामध्ये 12 ही संख्या ज्या पाढ्यांमध्ये येते ते विभाजक असतात मुलांनो. ते नक्कीच 1च्या पाढ्यामध्ये 12 येतात. त्यानंतर 2, 3, 4, 6 आणि 12. तर हे 12चे काय आहेत मुलांनो? विभाजक आहे. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न 2 दिलेला आहे मुलांनो, 1, 3, 7 आणि 21 हे टिंबटिंबचे विभाजक आहे. तर बघा मुलांनो, आपल्याला आता काय केलेलं आहे, मागच्या प्रश्नामध्ये आपल्याला संख्या दिलेली होती आणि त्या संख्येचे विभाजक आपल्याला शोधायचे होते. इथे आपल्याला विभाजक दिलेले आहे आणि आपल्याला ती संख्या शोधायची आहे. आपल्याला पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे 5, दुसरा पर्याय आहे 3, तिसरा पर्याय आहे 10 आणि चौथा पर्याय आहे 21. तर बघा मुलांनो, 1, 3, 7, 21 हे विभाजक तुम्ही लक्षात घेतलं असेल, निरीक्षण केलं असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल मुलांनो की या 4 पैकी काय उत्तर आहे. व्हेरी गुड, अगदी बरोबर. पर्याय क्रमांक 4 म्हणजेच 21 चे हे काय आहेत मुलांनो? विभाजक आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. टिंबटिंब ही मूळ संख्या आहे. आता बघा, आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत आणि त्यापैकी मूळ संख्या कोणती आहे ते आपल्याला काय करायचंय, निवडायचं आहे. पहिला पर्याय आहे 9, दुसरा पर्याय आहे 69, तिसरा पर्याय आहे 39 आणि चौथा पर्याय आहे 19. तर या चार पर्यायांपैकी काय उत्तर आहे मुलांना शोधायचंय. अगदी अगदी बरोबर मुलांना, पर्याय क्रमांक 4 म्हणजेच 19 ही काय आहे? मूळ संख्या आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत. ज्या संख्येचे एक व ती संख्या असे दोनच विभाजक असतात ती टिंबटिंब संख्या असते. तर बघा मुलांना, पर्याय आपल्याला दिलेले आहेत संयुक्त संख्या, दुसरा पर्याय आहे मूळ संख्या, तिसरा पर्याय आहे विषम संख्या आणि चौथा पर्याय आहे समसंख्या. तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येत असेल मुलांना, सांगायचंय मला काय आहे या प्रश्नाचं उत्तर. बघा मुलांनो, हा प्रश्न जर तुम्ही बघितला तर या प्रश्नावरून तुम्हाला समजलं असेल की या प्रश्नाचं उत्तर काय आहे. पर्याय क्रमांक 2 म्हणजेच मूळ संख्या. बघा मूळ संख्या म्हणजे काय की ज्या संख्येचे एक आणि ती संख्या हे दोनच काय आहेत, विभाजक असतात, त्यांना मूळ संख्या असे म्हणतात. अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. फक्त एक हा एकच विभाजक सामायिक असणाऱ्या दोन संख्यांना टिंबटिंब असे म्हणतात. बघा फक्त एक हा एकच काय आहे, विभाजक सामायिक आहे, अशा संख्यांना आपण काय म्हणतो? तर पर्याय आपल्याला दिलेले आहेत मुलांना. पहिला पर्याय आहे संयुक्त संख्या, दुसरा पर्याय आहे मूळ संख्या, तिसरा पर्याय आहे सहमूळ संख्या आणि चौथा पर्याय आहे समसंख्या. तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतंय मुलांना, सांगायचं काय आहे उत्तर. अगदी बरोबर पर्याय क्रमांक 3 अगदी बरोबर उत्तर आहे सहमूळ संख्या. फक्त एक हा एकच काय आहे, सामायिक विभाजक आहे, तर अशा संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. टिंबटिंब ही संख्या संयुक्त ही नाही आणि मूळ संख्या ही नाही. तर बघा कोणती अशी संख्या आहे की जी मूळही नाहीये आणि ती संयुक्तही नाहीये. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मुलांना? पहिला पर्याय दिलेला आहे 1, दुसरा पर्याय आहे 0, तिसरा पर्याय आहे 4 आणि चौथा पर्याय आहे 3. तर या पर्यायांपैकी एक आपलं उत्तर आहे मुलांना, काय असेल? कोणती अशी संख्या आहे की जी मूळही नाहीये आणि संयुक्तही नाही आहे? अगदी बरोबर पर्याय क्रमांक 1. 1 ही संख्या काय आहे, संयुक्तही नाही आणि मूळही नाही. पुढचा प्रश्न पाहूया. 1 ते 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये टिंबटिंब मूळ संख्या आहेत. बघा 1 ते 100 पर्यंतच्या आपण संख्या बघितल्या होत्या की कशा ओळखायच्या, त्यामध्ये संयुक्त संख्या कशा ओळखायच्या, मूळ संख्या कशा ओळखायच्या, त्याचा एक आपण ट्रिक्स बघितले होते की कशा पद्धतीने त्या संख्या आपण काय केल्या होत्या, निवडल्या होत्या. तर त्यावरच हा प्रश्न आधारित आहे. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला ओळखायच्या आहेत की किती आहेत. पर्याय आपल्याला दिलेले आहेत मुलांना. पहिला पर्याय आहे 25, दुसरा पर्याय आहे 15, तिसरा पर्याय आहे 50 आणि चौथा पर्याय आहे 30. तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल मुलांना? अगदी अगदी बरोबर. म्हणजेच नक्कीच तुम्हाला हे प्रकरण चांगलं लक्षात आलेलं आहे मुलांना. पहिला जो पर्याय आहे तो अगदी बरोबर आहे, 25 हे अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहूया मुलांना आपण. 1 पासून 100 पर्यंतच्या संख्यांमध्ये जुळ्या मूळ संख्यांच्या टिंबटिंब जोड्या आहेत. तर बघा जुळ्या मूळ संख्या नक्कीच आपण याचाही अभ्यास केला होता, आठवतंय का? अगदी बरोबर. पर्याय आपल्याला दिलेले आहेत 4, दुसरा पर्याय आहे 8, तिसरा पर्याय आहे 12 आणि चौथा पर्याय आहे 6. तर बघा या संख्यांमध्ये 1 ते 100च्या ज्या संख्या आहेत त्यामध्ये जुळ्या मूळ संख्यांचा किती जोड्या आहेत ते आपल्याला शोधून काढायचे आहे. नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतंय मुलांना. अगदी अगदी बरोबर. प्रश्नांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 8 हे अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहणार आहोत आपण. पुढचा आणि हा शेवटचा प्रश्न आहे. प्रश्न आहे ज्या मूळ संख्यांमध्ये 2चा फरक असतो. बघा अशा मूळ संख्या की ज्यामध्ये कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे, त्या संख्यांना काय म्हणतात? तर नक्कीच पर्याय आपल्याला दिलेले आहे जुळ्या मूळ संख्या पहिला पर्याय आहे, दुसरा पर्याय आहे जुळ्या विषम संख्या, तिसरा पर्याय आहे विभाज्य संख्या आणि चौथा पर्याय आहे संयुक्त संख्या. तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतंय मुलांना. काय असेल पर्याय क्रमांक कोणता असेल? अगदी बरोबर, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे तुम्ही. जुळ्या मूळ संख्या असे त्यांना म्हणतात. अशा पद्धतीने बघा आपण हे प्रश्न सोडवलेले आहेत 9. आपण पाहूया की आपला रिझल्ट काय लागलेला आहे, बघूया आपण. बघा अगदी बरोबर एकूण 9 प्रश्न सोडवलेले होते आणि सोडवलेले प्रश्न 9 बरोबर प्रश्न सुद्धा 9 आहेत. आपलं एकही उत्तर चुकलेलं नाहीये मुलांना. अशा पद्धतीने नक्कीच तुम्हाला ही परीक्षा अगदी सोपी गेली असेल. प्रश्न आणि उत्तर यांना सुरुवात करूया. बघा मुलांना, प्रश्न दिलेला आहे आपल्याला, खालीलपैकी कोणत्या संख्या 2 ने विभाज्य आहेत ते सांगा. आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत जसं की 12, 47, 90, 63, 74, 231, 450, 1332, 1364 आणि 756. तर या संख्या दिलेल्या आहेत मुलांना आणि आपल्याला काय काढायचंय की त्या यापैकी कोणत्या अशा संख्या आहेत की ज्या 2 विभाज्य आहेत. तर आपण उत्तर पाहूया मुलांना की आपण 2 विभाज्य असणाऱ्या संख्यांचा आपण अभ्यास केला होता आणि त्यामध्ये आपण असा अभ्यास केला होता की एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 असे अंक असतील, यापैकी अंक असतील त्या संख्या काय आहेत, 2 ने विभाज्य आहेत. तर बघा मुलांना, नक्कीच तुम्हाला समजलं असेल की यामध्ये बघा हे जे अंक आहेत 0, 2, 4, 6 आणि 8, तर यापैकी अंक असणाऱ्या संख्या म्हणजे आता इथे बघा एकक स्थानी किती 2 आहेत, इथे 0 आहे, इथे 4 आहेत, त्यानंतर परत इथे 0 आहे, इथे 2 आहे, 4 आहे आणि 6 आहेत. तर बघा ज्या संख्यांच्या एकक स्थानी काय आहे? 0, 2, 4, 6 आणि 8, म्हणजे 12 ही काय आहे? 2 ने विभाज्य असणारी संख्या आहे. त्यानंतर 90 ही 2 ने विभाज्य असणारी संख्या आहे मुलांनो. 74 आहे, 450 आहे, 1332 आहे, 1364 आणि 756 या संख्या काय आहेत मुलांनो? 2 ने विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत. तर नक्कीच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजलं असेल की 12, 90, 74, 450, 1332, 1364 आणि 756. तर या ज्या संख्या आहेत 1, 2, 3, 4 आणि 5, 6, 7 यापैकी या 7 संख्या काय आहेत? 2 ने विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत. नक्कीच या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला समजलं असेल. आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे मुलांनो, खालीलपैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहेत? तर बघा खालीलपैकी 3 ने विभाज्य असणाऱ्या संख्या. आता 33 ही संख्या दिलेली आहे. आपण पाहूया की बघा 3 ने विभाज्य संख्या शोधायच्या म्हणजे ज्या संख्यांमधील अंकांच्या बेरजेला 3 ने भाग जातो अशा संख्या शोधायच्या आहेत. आता बघा 33 या संख्येमधील अंकांची बेरीज करूया. 3 अधिक 3 म्हणजेच किती? 6. आता 6 ही संख्या आलेली आहे, मग ही बेरीज 3च्या पटीत आहे. 33 ही 3 ने विभाज्य संख्या आहे. आपण याचा अभ्यास केला होता मुलांना की कसा आपण विभाज्य आहे संख्या ते ओळखायचं. तर नक्कीच जी संख्या आपल्याला दिलेली आहे त्या संख्यांची काय करायची, त्या संख्येमधील अंकांची बेरीज करायची. आता इथे 33 दिलेत म्हणून 3 अधिक 3 म्हणजे किती झाले मुलांना? 6. आणि 6 ही संख्या काय आहे? 3च्या पटीतील संख्या आहे. म्हणजेच 33 ही संख्या काय आहे? 3 ने विभाज्य असणारी संख्या आहे. लक्षात आले मुलांना? आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा पुढचा प्रश्न सुद्धा आपल्याला काय दिलेला आहे की खालीलपैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहे. जी संख्या आपल्याला दिलेली आहे 471, तर या संख्येचा 3 ने विभाज्य आहे की नाही ते पाहूया आपण. बघा मुलांनो, 3 ने विभाज्य संख्या शोधायच्या म्हणजे ज्या संख्यांमधील अंकांच्या बेरजेला 3 ने भाग जातो. आपण जसं मागचं गणित सोडवलं की अंकांची काय केली आपण, बेरीज केली आहे आणि त्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल तर ती नक्कीच काय आहे, 3ची विभाज्य संख्या आहे. तर बघा 3 ने विभाज्य संख्या शोधायच्या म्हणजे ज्या संख्यांमधील अंकांच्या बेरजेला 3 ने भाग जातो अशा संख्या शोधायच्या आहेत. आता बघा 471 या संख्येमधील अंकांची बेरीज 4 अधिक 7 अधिक 1. आता नक्कीच मुलांनो 4 आणि 7 यांची बेरीज केल्यावर 11 मिळते. 11 अधिक 1 12 होतात मुलांनो. आणि 12 या संख्येला 3च्या पटीत आहे की नाही ती, तर नक्कीच आहे मुलांनो. त्यामुळे 471 ही काय आहे, 3 ने विभाज्य असणारी संख्या आहे. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल मुलांना. आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा, पुढचा सुद्धा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे की खालीलपैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहेत. तर हे सुद्धा उत्तर आपण मागची जी दोन उत्तरं सोडवली त्याच पद्धतीने आपल्याला बघायचं आहे मुलांनो. याचं उत्तर आपण आता स्वतः काढून पाहणार आहोत. बघा, आपण काय केले की आपल्याला जी संख्या दिलेली आहे 1242, तर या संख्येमध्ये आपल्याला काय करायचं आहे, या संख्येमधील अंकांची बेरीज करायची आहे. तर नक्कीच लक्षात आलं असेल की 1 अधिक 2 अधिक 4 अधिक 2, तर बघा यांची बेरीज किती होते मुलांनो, ते 1 अधिक 2 3 होतात मुलांनो, 3 अधिक 4 7 होतात मुलांनो, आणि 7 अधिक 2 किती होतात मुलांनो, 9. तर बघा 9 या संख्येला 3 ने भाग जातो का, नक्कीच जातो, म्हणजे 3च्या पटीतील ही संख्या आहे. म्हणजेच काय आहे, 3 ने विभाज्य असणारी ही संख्या अगदी बरोबर आहे. 3 ने विभाज्य असणारी ही संख्या आहे किती, 1242. हे उत्तर आपलं बरोबर आहे का आपण पाहूया. नक्कीच समजलं असेल, अगदी सोप्या पद्धतीने आपण पाहतोय. बघा मुलांना, 9 आलेला आहे, आपलं उत्तर अगदी बरोबर आहे. ही बेरीज 3च्या पटीत आलेली आहे आणि 1242 ही 3 ने विभाज्य असणारी काय आहे, संख्या आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत मुलांना, खालीलपैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहे. आता परत आपल्याला त्याच पद्धतीचं हे गणित दिलेलं आहे. आपल्याला संख्या दिलेली आहे 3463. तर या प्रश्नावर आपण जास्त वेळ न घालता आपण डायरेक्ट उत्तर पाहणार आहोत आणि पुढे जाणार आहोत. तर बघा या संख्यांमधील अंकांची बेरीज 3 अधिक 4 अधिक 6 अधिक 3 यांची जर बेरीज केली तर उत्तर येतं 16 आणि 16ला 3 ने भाग जात नाही मुलांना. बघा, म्हणून ही विभाज्य संख्या आहे का, नाही, ती 3च्या पटीमधील संख्या नाहीये. त्यामुळे 3463 ही 3 ने विभाज्य संख्या नाही. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. खालीलपैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहेत? आपल्याला उत्तर दिलेला, प्रश्न दिलेला आहे की खालीलपैकी कोणती संख्या विभाज्य आहे. तर आपल्याला जी संख्या दिलेली आहे ती आहे 789. तर बघा सेम अंकांमधील संख्यांच्या अंकांमधील बेरीज केल्यानंतर आपल्याला त्या पद्धतीने ते सोडवून घ्यायचं आहे. तर बघा 7 अधिक 8 अधिक 9 म्हणजेच किती होतात मुलांना, 24. आणि 24 हे उत्तर काय आहे, अगदी बघा 24 ही काय आलेली आहे, यांची बेरीज आलेली आहे आणि 24 या बेरजेला 3 ने काय होतं, भाग जातो. म्हणून 789 ही संख्या काय आहे, 3 ने विभाज्य आहे. नक्कीच तुम्हाला हे समजलं असेल. आपण पुढे जाऊया. पुढचा प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी पैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहे? 546. तर बघा या पद्धतीने आपण पाहणार आहोत की याचं उत्तर काय आहे मुलांना. तर बघा नक्कीच तुम्ही पाहत असाल की 5 अधिक 4 अधिक 6 यांची बेरीज किती झालेली आहे? 15. आणि 15 ही संख्या 3च्या पटीतील आहे. अक्षरशः बरोबर उत्तर आहे. कळालं असेल तुम्हाला की 3च्या पटीतील ही संख्या आहे, म्हणून 546 ही संख्या 3 ने विभाज्य आहे. अगदी सोप्या पद्धतीचे हे गणित आहे की संख्या विभाज्य आहे की नाही ते कशा पद्धतीने ओळखायची. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत मुलांना. बघा आठवा प्रश्न आहे. परत आपल्याला एक संख्या दिलेली आहे आणि ती खालीलपैकी 3 ने विभाज्य आहे की ती नाही ओळखायची आहे. म्हणजे 3 ने ती विभाज्य आहे की नाही आहे ते आपल्याला काय करायचं, ओळखायचं आहे. आपल्याला संख्या दिलेली आहे 4350. आता या संख्येमध्ये सुद्धा सेम संख्यांमधील अंकांची काय करायची, बेरीज करायची आहे आणि येणाऱ्या उत्तराला आपण 3 ने भाग जातो की नाही ते बघायचं आहे. तर बघा इथे मुलांना, आता इथे बघा 4 अधिक 3 अधिक 5 अधिक 0 यांची बेरीज आलेली आहे 12. तर 12 ला 3 ने भाग जातो का? जातो, नक्कीच जातो. म्हणून बघा 3 हे काय आहे, 3 ने विभाज्य असणारी ही संख्या आहे. 4350 ही संख्या 3 ने विभाज्य आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. पुढचा नववा प्रश्न आहे 6319 ही संख्या 3 ने विभाज्य आहे की नाही आपल्याला ओळखायची आहे. सेम त्याच पद्धतीने करायचं आहे, अंकांची बेरीज करायची आहे. 6 अधिक 3 अधिक बघा 6 अधिक 3, 3 अधिक 1 आणि 9 या चौघांची बेरीज केल्यानंतर बघा 19 उत्तर येतं आणि 19 ला 3 ने भाग जात नाही, म्हणजेच 6319 ही संख्या काय आहे, 3 ने विभाज्य नाही. जर 3 ने भाग जात नाहीये तर ती विभाज्य आहे का? नाहीये. त्यामुळे आपण हे उत्तर समजून घेतलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. बघा 3 ने विभाज्य असणारी संख्या 5050. आता 5050 या संख्येमध्ये आपण जर पाहिलं तर 5 अधिक 0 अधिक 5 अधिक 0 म्हणजेच यांची बेरीज 10 येते मुलांनो. आणि 3 ने 10 ला भाग जात नाही. बघा 3 ने भाग जात नाही म्हणून 5050 ही संख्या 3 ची विभाज्य नाही. अक्षरशः अशा पद्धतीने हे अगदी अगदी सोपी पद्धत आहे संख्या विभाज्य आहे की नाही ते ओळखण्यासाठी. नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे मुलांना, खालीलपैकी कोणत्या संख्या 3 ने विभाज्य आहेत? तर बघा आपल्याला संख्या दिलेली आहे 6666. यांची बेरीज आपण केली तर नक्कीच मुलांना 24 येते. बघा बघा मुलांना, 6666 या संख्यांच्या अंकांची बेरीज केली तर 6 आणि 6 12 होतात मुलांना. 12 अधिक 6 18 होतात. 18 अधिक 6 म्हणजे 24 होतात. आणि 24 या संख्येला 3 ने भाग जात, अक्षरशः अगदी बरोबर आहे, जातो. 3 ने सहज भाग जातो 24 ला. म्हणून 6666 ही संख्या काय आहे? 3 ने विभाज्य आहे मुलांना. तर अशा पद्धतीने हे 11 प्रश्न आणि त्यांची उत्तरं सुद्धा आपण काय केलेली आहे, समजून घेतलेली आहे. नक्कीच तुम्हाला ही सर्व प्रश्नांची उत्तरं समजली असतील, आकलन झाली असतील आणि तुम्हाला ती नक्कीच परीक्षेमध्ये मदत होणार आहे त्याची. अशा पद्धतीने आपण आज प्रश्न आणि उत्तरं प्रकरण 8 याचा आपण अभ्यास केलेला आहे. धन्यवाद.